नमस्कार, मी Sarika Patil माझ्या किचन रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत काळ्या वाटाण्याची उसळ. चला तर मग रेसिपी स्टार्ट करूयात. हे मी काळे वाटाणे रात्री भिजत घातले होते. हे भिजायला खूप दमवतात. यामध्ये काय करायचं, भिजवतानाच थोडासा सोडा टाकायचा. दोन तीन वेळा मी पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले होते, मग भिजत घातले होते. आता हे कुकरला मी शिजवून घेणार आहे. पाच ते सहा शिट्ट्या काढून घेणार आहे, तरच शिजतात. एखादी एक्स्ट्रा झाली तरी चालेल. कसं असतं, हे वाटाणे आहे ना भिजायला खूप दमवतात आणि शिजायलासुद्धा खूप दमवतात, पण चवीला अप्रतिम लागतात. आता इथे मी हे वाटाणे शिजत घातलेत. पाणी घालताना काय करायचं, एक वा जेवढे आपले वाटाणे आहेत त्याच्या डबल पाणी घालायचं. आता चला चार ते पाच शिट्ट्या ह्याला काढून घेऊयात. तोपर्यंत आपण तोपर्यंत आपण याला लागणारे साहित्य सांगते मी तुम्हाला. इथे एक कांदा घेतला आहे, एक टमॅटो मी चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता, मोहरी घेतलेली आहे फोडणीसाठी, जिरे आणि गरम मसाला घेतलेला आहे. हा मी घरी बनवलेला गरम मसाला आहे. याची पण रेसिपी तुम्हाला नक्की श शेअर करेन. चला आता पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे टाकणार आहे. जिरे व मोहरी चांगली तडतडून घ्यायची. त्याच्यानंतर यामध्ये थोडासा आता कढीपत्ता टाकून घेऊयात. कढीपत्ता तळल्यानंतर यामध्ये आपण कांदा भाजून घेणार आहोत. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा जास्त घातला तरी चालतो, याला उसळ एकदम खूप छान होते. ह्याला आता चांगला आपण भाजून घेणार आहोत कांद्याला. कांदा चांगला भाजून घेतला की त्यामध्ये आता आपण टमॅटो पण टाकून घ्यायचा आहे. हे पाहू शकता तुम्ही, कांदा आपला जवळजवळ भाजत आलेला आहे. याला गुलाबी कलर आलेलाच आहे. यामध्ये आता आपण टमॅटो टा भाजून घेऊया कांद्यामध्ये. कधीही टमॅटो भाजताना थोडंसं नमक टाकून भाजायचं, म्हणजे टमॅटो आपलं चांगलं पटकन शिजलं जातं. टमॅटो कांद्याचा एक जीव होता असं, त्यामुळे यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. आणि आता आपण हे थोडंसं भाजून याला कवर करून ठेवणार आहोत टोपण झाकून, म्हणजे आपलं टमॅटो पटकन शिजलं जाईल. टमॅटो भाजते तोपर्यंत आपण इकडे मी कणिक मळून घेतलेली आहे. यासोबत मी फुलके करणार आहे.
कणिक भिजते तोपर्यंत आपण इथे भाजी आपली तयार होईल. अजून टमॅटो भाजलेला नाही आहे, त्यामुळे मी अनेकदा ह्याला थोडंसं हलवून कवर करून ठेवलं होतं. हे पाहू शकताय तुम्ही, आपलं टमॅटो आता भाजत आलेला आहे. ह्याला थोडंसं असं पळीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने टमॅटो असं थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे ते असं पातळ होऊन जातं, ग्रेव्ही टाईप होतं ते. हे पाहू शकताय तुम्ही, इथे जवळजवळ आपलं टमॅटो भाजलेलं आहे. यामध्ये आता आपण आपले मसाले टाकून घे यामध्ये आता आपण आपले मसाले टाकून घेणार आहे. ही आपली घरगुती चटणी आहे, लाल चटणी, हे टाकून घेणार आहे. तुम्हाला झणझणीत आवडत असेल तर तुमच्या चवीनुसार तुम्ही तिखट वापरू शकताय. मी ते दोन ते तीन चमचे चटणी वापरलेली आहे. यामध्येच आपण थोडीशी आता हळद घालून टाकणार आहे. थोडासा हिंग वापरणार आहे आपण. हिंग वापरल्याने काय होतं, हे वाटाणे हेवी असतात, त्यामुळे पचनासाठी आपल्याला मदत होईल ह्याची. आता हे आपण शिजवलेले वाटाणे यामध्ये टाकणार आहोत. वाटाणे आपले एकसारखे शिजलेले आहेत, चांगले शिजवून घ्यायचे, जसे आपण पुरणासारखे शिजले पाहिजेत असे शिजवून घ्या, कच्चे ठेवू नका बिलकुल. हे थोडेसे आपण हलवून घेऊयात आता. हे पाहू शकता तुम्ही, आपल्या मसाल्याला कलर किती छान आलेला आहे. यामध्येच आता आपण थोडासा गरम मसाला टाकणार आहे. गरम मसाल्याने काय होतं, चव एकदम छान येते उसळीला. यामध्येच आता थोडंसं पाणी घालूया. पाणी घातल्याने काय होतं, जे आपण मसाले वगैरे वापरलेले आहेत ते व्यवस्थित वाटाणे त्यात शिजले जातात, एकजीव होतोय, त्यामुळे उसळ आपली एकदम मस्त होते. आता या झाकणाच्या साहाय्याने आपण वाटाणे चांगले शिजवून घेऊयात. हा मी इथं थोडासा खोबऱ्याचा किस टाकणार आहे.
मीठ आपण पहिल्यांदाच टाकलं होतं टमॅटो शिजवताना, त्यामुळे आता टाकण्याची काही गरज नाही आपल्याला. थोडीशी साखर टाकणार आहे मी. चव खूप छान येते साखर टाकल्याने. आता आपली भाजी शिजे उस शिजेपर्यंत इकडे मी ठेवते, तोपर्यंत इकडे मी फुलके करून घेते. इथे मी कणिक मळून घेतलेली होती. मुलांच्या डब्यासाठी वगैरे तुम्ही हे वाटाण्याची उसळ देऊ शकताय, मुलांनाही खूप आवडेल अशी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ह्या संग चपाती छान लागते. अशा रीतीने मी सगळं प सगळे फुलके करून घेणार आहे. फुलके छान लागतात, पचायलाही चांगले असतात. यावर तुम्ही तूप किंवा बटर लावून खाऊ शकता. हे कोण गॅसवर पण भाजून करतं, तव्यावर पण भाजून करतं करतात. तुम्हाला कसे हवे असेल तसे भाजून घ्या फुलके. कधी कधी गॅसवर पण मी भाजते गडबड असले तर, पण शक्यतो करून तव्यावरच भाजून घेत जावा. अशा रीतीने आपले सर्व फुलके झालेले आहेत. इथे तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.